महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र विकासभाई यांचं दुःखद निधन झालेलं आहे. भाईसाहेबांचे आणि आमच्या वडिलांचे अतिशय जवळचे संबंध होते, एका कुटुंबाप्रमाणे आमचे संबंध होते आणि त्याच्यामुळे विकासभाईंची सुद्धा अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. ज्या काळामध्ये मंत्रिपदावर लोकं असतात त्यावेळेला त्यांच्या वागण्यात फरक पडतो, परंतु असा कुठलाही फरक एकतर भाईसाहेबांच्या वागण्यामध्ये पडला नाही किंवा विकासभाईंच्या वागण्यामध्ये पडला नाही. भाईसाहेबांचं अकाली निधन झाल्यानंतर राजकारणामध्ये जिल्हा परिषदेचे सभापती म्हणून त्यांनी चांगली कामगिरी केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये विशेषतः जिल्हा बँकेमध्ये अनेक वर्ष संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. भाईसाहेब सावंत पतपेढीची स्थापना त्यांनी केली, परंतु दुर्दैवाने काही अडचणीमुळे ही पतसंस्था पुढच्या काळामध्ये अडचणीत आली. परंतु भाईसाहेबांचा जो वारसा शिक्षणाचा होता तो मात्र त्यांनी RPD शाळेच्या रूपाने अतिशय समर्थपणे चालवला आणि एका विशिष्ट उंचीवर आज जी काय आपल्याला RPD शाळा दिसते ह्याचं खऱ्या अर्थाने श्रेय हे विकासभाईंना आहे. भाईसाहेब सावंत आयुर्वेद महाविद्यालयाच्या स्थापनेमध्ये मोठा हे तर भाईसाहेबांनी स्वतःच पुढाकार घेऊन स्थापन केलेलं कॉलेज होतं आणि त्याला आमच्या वडिलांचीसुद्धा खूप मोठी मदत झालेली होती. तीसुद्धा कॉलेज चांगलं चालवण्यामागे विकासभाईंचं सहकार्य नेहमी राहिलेलं होतं. आणि हल्लीच्या काळामध्ये त्यांची तब्येत वारंवार बिघडत होती, परंतु त्याला तोंड देत त्यांनी आपलं जे शैक्षणिक कार्य आहे ते अविरतपणे चालू ठेवलेलं होतं. आणि आता मी त्यांच्या कुटुंबियांना भेटलो त्यावेळेलासुद्धा कालसुद्धा ते आपल्या शाळेबद्दल चर्चा करत होते. आमच्या माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनासुद्धा त्यांचा फोन आला होता, त्यावेळेलासुद्धा जवळजवळ 10 मिनटं ते त्यांच्याशी शाळेच्या संदर्भात बोलले. एक शाळा हा त्यांचा ध्यास होता आणि त्यांचं जीवनच त्यांनी त्याला समर्पित केलेलं होतं आणि अशा एका समर्पित जीवनाचा आज दुःखद अंत होतो आहे. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीने अर्पण करतो आणि त्यांच्या दुःखामध्ये, कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. विक्रांत खरं तर परदेशामध्ये होते आणि ते थोडं उशिरा पोचत आहेत, त्यामुळे आज जरी भेट होऊ शकली नाही तरी मी पुन्हा एकदा सावंतवाडीला येईन आणि विक्रांतजींची भेट घेईन.
एकंदरीतच आज विक्रांतच्या मागेसुद्धा उभं राहणं हे एक त्यांच्या कुटुंबाचा वेलविशर म्हणून माझं काम आहे. त्यांनी ह्या वडिलांचा वारसा समर्थपणे चालवावा अशीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. खरं तर मी उशिरा थांबून अंत्यविधीला उपस्थित राहणार होतो, परंतु आज आमच्या पक्षाची आणि आनंदराज आंबेडकर साहेबांची युती ही मुंबईला होणार आहे आणि त्याला मला उपस्थित राहण्याच्या सूचना आहेत. शक्यतो मी प्रयत्न करणार आहे की 11:30च्या विमानाने जाऊन तो कार्यक्रम मला उपस्थित राहायचे. माझ्या वाढदिवसाचे कार्यक्रम ज्या ज्या लोकांनी आयोजित केले होते सगळ्यांचा मी आभारी आहे, परंतु मी सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कुठल्याही तऱ्हेचं सेलिब्रेशन हे होणार नाही, कारण ते आमच्या कुटुंबातल्या एका सदस्याप्रमाणे होते आणि त्याच्यामुळे कुठलेही वाढदिवसाचे कार्यक्रम होणार नाहीत. लोकांच्या ज्या सदिच्छा आहेत त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. चौथ्यांदा त्यांनी मला निवडून दिलेलं आहे आणि ह्या प्रेमाचं मी कधीही उतराई होऊ शकत नाही. परंतु या काळामध्ये आता मी लगेच ॲम्युजमेंट पार्कचा जो प्रकल्प होतो आहे तिलारीला, त्याच्यासाठी माझा एक दौरा आहे आणि त्याच्यामध्ये जगातल्या वेगवेगळ्या ॲम्युजमेंट पार्कची मी पाहणी करणार आहे आणि जगातलं उत्कृष्ट असं ॲम्युजमेंट पार्क हे तिलारीला व्हावं असाच माझा प्रयत्न राहणार आहे. याच्याबद्दलच्या प्राथमिक बोलणी करण्यासाठी मी दिल्लीलासुद्धा हल्ली भेट दिलेली होती आणि माझा प्रयत्न आहे की चांगल्यात चांगल्या कंपन्यांनी पुढे यावं आणि एकच हा प्रकल्प असा आहे की ज्यांनी संपूर्ण दोडामार्ग तालुक्याचा कायापालट होऊन जाईल. असाच एक प्रकल्प आंबोलीला येतो आहे, ज्याच्यामध्ये गोल्फ कोर्सचा प्रकल्प येतो आहे आणि त्याला केंद्र शासनाने तत्वतः मान्यता दिलेली आहे. पाणबुडीचा प्रकल्प vengurla तालुक्यामध्ये येतो आहे, त्यालासुद्धा केंद्र शासनाने पैसे दिले आहेत, राज्य शासनाने पैसे दिले आहेत आणि लवकरच ह्या संदर्भात मीटिंग ठेवण्याचं पर्यटन मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये मी एक दोनच गोष्टींचा उल्लेख केला तरी पण अनेक गोष्टी, अनेक कामं ही रत्नसिंधूच्या माध्यमातून चालू आहेत आणि ज्याचा परिणाम हा संपूर्णपणे इथल्या अर्थव्यवस्थेवर होईल, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल, महिलांच्या हाताला काम मिळेल आणि त्याच्याचबरोबर पर्यटनाला सुद्धा चालना देणारे अनेक प्रकल्प हे त्या ठिकाणी साकार होत आहे. आपण नापणीचं बघितलं की वर्षा पर्यटनाच्या दृष्टीने नापणीचं महत्त्व आहे, तिथं उत्कृष्ट असा काचेचा पूल तयार झालेला आहे आणि असे प्रकल्प संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये जागोजागी करण्यात आलेले आहेत. Ratnagiri जिल्ह्यामध्ये हाऊसबोट महिला चालवतात, आपल्याकडे बसेस महिला चालवणार आहेत, हाऊसबोट महिला चालवणार आहेत. संपूर्ण क्रांती पुढच्या काळामध्ये होणार आहे. पुढचं काळ हा माझं जीवन हे पूर्णपणे जनतेसाठी समर्पित असणार आहे आणि त्याच्यासाठी दिवस रात्र मी काम करतो आहे आणि उद्यासुद्धा कदाचित माझी आणि एका ठिकाणी व्हिजिट असेल आणि जास्तीत जास्त गुंतवणूक कशी आणता येईल याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आता माझं प्रमुख उद्दिष्ट हे काजू जे बोंड फेकलं जातं त्याच्यापासून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा झाला पाहिजे हे आहे आणि त्याच्यासाठी माझी जकार्तामध्ये इंडोनेशियाला मीटिंग आहे आणि ती जर मीटिंग यशस्वी झाली तर मी यापूर्वी ब्राझीलला जाऊन असा प्रयत्न केलेला होता, परंतु त्यांनी जे कोटेशन पाठवले किंवा त्यांनी जी पैशाची मागणी केली की एवढी जास्त आहे की त्या पैशामध्ये आमचे इथले कारखाने उभे राहू शकतात. त्याच्यामुळे केवळ टेक्नॉलॉजीसाठी पैसे देण्याऐवजी प्रत्यक्षात टेक्नॉलॉजी जर आपल्याला मिळू शकलं, त्याचं पेटंट मिळू शकलं तर आर्टिफिशियल, ज्याला आपण मॉक मीट म्हणतो, artificial chicken, mutton, fish, prawns सगळे हे काजूच्या बोंडाच्या चोथ्यापासून तयार करता येतील अशा तऱ्हेची ती टेक्नॉलॉजी आहे. रसापासून आपल्याला कॅशुरिना नावाचं पेय करता येतं. एक काजूनेही पूर्ण अर्थव्यवस्था बदलून जाऊ शकेल याची मला खात्री आहे. जवळजवळ माझ्या ह्या काळामध्ये मच्छीमारांना मोठ्या प्रमाणामध्ये मी निधी दिलेला आहे, मोठ्या प्रमाणात बागायतदारांना निधी दिलेला आहे. भाताच्या शेतीसाठी एक आर्मीच उभी केलेली आहे आणि तिचं काम सुरू झाल्यानंतर भातामध्ये सुद्धा क्रांती घडणार आहे. पर्यटनाचे वेगवेगळे प्रकल्प जे आता सुरू होत आहेत त्याच्यामुळे निश्चितपणे sindhudurg जिल्ह्याचं चित्र पालटलेलं दिसेल. हे सगळं करत असताना आमचे खासदार नारायणराव राणेसाहेब यांचं पूर्ण लक्ष या जिल्ह्यावर आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमदार निलेश राणे असतील, मी स्वतः काम करतो आहे आणि आम्हाला सर्वांना आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं पूर्ण सहकार्य आहे. दादांचं सहकार्यसुद्धा मिळतंच वेळोवेळी, परंतु ह्या दोघांचं तर पूर्ण लक्ष हे कोकणावर असतं आणि त्याच्यामुळे kokan हे वेगळ्या दिशेने वाटचाल करेल याची मला खात्री आहे. आपण सर्वांनीसुद्धा पत्रकारांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे माझ्या या राजकीय जीवनामध्ये, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. फक्त ह्या अचानकपणे हे सगळं दुर्दैवी प्रसंग घडल्यामुळे मी आपल्याला येऊन भेटू शकणार नाही, परंतु काही दिवसानंतर गावागावांमध्ये मी दौरे लावेन आणि पुढच्या काळामध्ये मी असा एक निर्णय घेतलेला आहे की आमदार म्हणून आम्हाला एका कुठल्या तरी कार्यालयामध्ये बसता येतं, तर सावंतवाडीला एका सरकारी कार्यालयामध्ये, vengurla ला एका सरकारी कार्यालयामध्ये आणि दोडामार्गला एका सरकारी कार्यालयामध्ये आठवड्यातले 3 दिवस हे मी प्रत्येक तालुक्यामध्ये उपस्थित राहून तिथंच नागरिकांना भेटणार आहे आणि त्याच्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊनसुद्धा लोकांची सेवा झाली पाहिजे असं मला वाटतं आणि त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळतील अशी अपेक्षा करतो. आज खरं तर आमच्या वडिलांचीसुद्धा पुण्यतिथी आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या प्रेरणेने मी इथपर्यंत येऊ शकलो. त्यांनी जे काय सामाजिक कार्य केलं त्याचा वारसा मला मिळाला आणि ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे सगळ्यांचं मी आभारी आहे. खरं तर आपल्याला इतर ज्या माहिती वगैरे मी नंतर देईन. आजचा हा प्रसंग अचानक आल्यामुळे मला हे सगळे कार्यक्रम रद्द करायला लागलेले आहेत. पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचे आभार मानतो. जो आहे हा महामार्ग, कोल्हापूरचे प्रश्न वेगळे आहेत, तिथल्या शेतकऱ्यांना किंमत वाढवून पाहिजे आणि कोल्हापूर हा सुपीक प्रदेश आहे आणि तिथं येणारं ऊसाच्या पिकाची किंमत खूप जास्त आहे. त्याच्यामुळे त्याचा विशेष, कारण मी स्वतः कोल्हापूरचा पालकमंत्री राहिलेलो आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोल्हापूरचा दर वाढवून देणं आणि त्या संदर्भात त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेणं हे काम निश्चितपणे होईल आणि ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतील याची मला खात्री आहे. sindhudurg जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर आमच्याकडे ज्या भागातून शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं तो सगळा भाग आता वगळण्याचं ठरलेला आहे. दुसऱ्या ठिकाणून हा मार्ग आमच्या जिल्ह्यातून नेण्याचं ठरलेलं आहे, परंतु हा महामार्ग आमच्या बंदराला जोडला जावा, आमच्याकडून येणाऱ्या कोस्टल रोडला जोडला जावा आणि इथून जाणाऱ्या मुंबई गोवा हायवे आहे त्यालासुद्धा जोडला जावा अशी हे केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्याचा सर्वे होईल याची मला खात्री आहे. हे सर्वे करण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत आणि उपमुख्यमंत्री.